आपण आलोय प्रति तुळजापूर येथे, जे की लोकेटेड आहे ठाण्यामध्ये. मित्रांनो, फायनल तुम्हाला दिसतंय समोर एक सुंदर असं मंदिर तुळजाभवानीचं. तर आता फायनली आपण मंदिराच्या इथं आलेलो आहे. मगाशी गर्दी कमी होती थोडं, आता जशी जसं जसं म्हणजे संध्याकाळ होते ना तसं तसं गर्दी पण वाढते.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पहला सी सिक्स, दूसरा ई वन.
तर मित्रांनो, आता आपण उतरलोय नामदेववाडीमध्ये. ठाणा स्टेशनवरून बस पकडली होती आपण सिक्स्टी एट. तर आता तुम्ही समोर पाहताय इथे ना एक मोठा गेट होता, तो आता काढण्यात आलेला आहे आणि आम्ही लेट झालो त्यामुळे काढण्यात फक्त चार का पाच दिवस गेट ठेवलेला वाटतं असं समजून आलं आहे. आता आपल्याला ह्याच रोडने आपल्याला सरळ जायचं आहे मंदिराच्या दिशेने. तर चला आता आपण रस्ता क्रॉस करून जाऊया. इथूनच आपली बस आली होती. हा पाचपाखाडी एरिया आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण मगाशी त्या बस स्टॉपवर उतरलो आणि त्या रोडने आलो आपण. असा नामदेववाडी बस स्टॉप आहे. अडुसष्ट नंबर बस पकडून आता आपण क्रॉस केलेला आहे. आणि इथं बघा भला मोठा पहिला गेट होता, तो आता काढलेला आहे आणि आपण आता सरळ जाणार आतमध्ये. याच ठिकाणी मंदिर आहे. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. सो फायनली आता आम्ही रस्ता क्रॉस करून चाललेलो आहे सरळ त्या दिशेने आणि इथेच मंदिर आहे. इथे पहिलं खूप जुनं मंदिर होतं मी असं ऐकलेलं. आता हिला रिनोव्हेशन करून खूप मोठं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर चला आता आपण पुढे पुढे जाऊया आणि बघू मंदिर कसं आहे. उत्सुकता झाली आहे मंदिर पाहण्याची. चला पुढे जाऊया. चला पाहूया आता आपण इथे प्रति तुळजापूरमध्ये तुळजाभवानीचं दर्शन घेऊया. चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Ganesh Athave मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज मित्रांनो आपण आलोय ठाण्यामध्ये. तर ठाण्यामध्ये का आलोय हे तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं समजलंच असेल. आता आपण आलोय प्रति तुळजापूर येथे, जे की लोकेटेड आहे ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये तुळजाभवानीचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर याचं उद्घाटन झालं होतं तीस एप्रिल रोजी, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर या मंदिराचं उद्घाटन झालं होतं. आणि उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते झालं होतं. आणि खूप सुंदर आणि सुबक मंदिर आहे, मला तर खूप आवडले. मी भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर बोला एकदा दर्शन घेऊया, कारण की आपल्याला तुळजापूरला जायला भेटत नाही, तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला एवढं भेटत नाही. तर ठाण्यामध्ये तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला बोललो जाऊया आपण. जर तुम्हाला इथं मंदिराच्या इथे यायचं असेल तर बस नंबर साठ, नव्वद, अडुसष्ट वन आहे आणि अठ्ठ्याण्णव नंबरची बस तुम्हाला इथं सोडेल. आणि दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला रिक्षाने जर यायचं असेल, ऑटो रिक्षाने, तर इथं पंधरा रुपये शेअरिंग आहे. तर तुम्हाला इथं यायचं डायरेक्ट बोलायचं प्रति तुळजापूर मंदिर बोलायचं किंवा पाचपाखाडी तुम्ही एरिया बोललात तरी तुम्हाला सोडतील. सो चला मग आता आपण जास्त काय बोलत नाही, आपण आजच्या डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या डायरेक्ट मंदिराच्या इथे जाऊया आणि पाहूया मंदिर किती सुंदर आहे, प्रत्यक्ष पाहायला भेटते. कारण की चला आता डायरेक्ट तिकडेच जाऊया आणि व्हिडिओ सुरू करायच्या आधी बोला जय भवानी, जय अंबे, गणपती बाप्पा मोरया. तर आता फायनली आपण मंदिराच्या इथं आलेलो आहे आणि तुम्हाला समोर मंदिर दिसतंय. आता इथे बाहेर आल्याच्या नंतर, मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर इथे बघा ओटी वगैरे आहेत. आता ओटी पण आहे. अजय ओटी किती आहे? ऐंशी, ऐंशी शंभर आणि दोनशे. तर बघा ऐंशी, शंभर आणि दोनशे अशी प्राईज आहे. देवी आईसाठी ओटी घ्यायची असेल तर तुम्ही इथून नक्की घ्या. इथे बघा अशी स्टॉल लागलेले आहेत संपूर्ण, तर तुम्ही ओटी घेऊ शकता. समोरच मंदिर आहे आई तुळजाभवानीचं. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. चला मित्रांनो, फायनल तुम्हाला दिसतंय समोर एक सुंदर असं मंदिर तुळजाभवानीचं. प्रति तुळजापूरमध्ये आपण आलेलो आहे आणि ठाण्यामध्ये. तर बघा समोर खूप सुंदर मंदिर आहे. तर चला आता आपण जाऊया देवी आईचं दर्शन घेण्यासाठी. चला पुढे. इथे होमहोमाची व्यवस्था केलेली आहे आणि समोर तुम्हाला मंदिर दिसतंय भलं मोठं आणि तुम्ही मंदिर पाहू शकता. हे संपूर्ण मंदिर आहे ना, हे संपूर्ण मंदिर दगडांनी बनवलेलं आहे आणि याला ना रेती ना सिमेंट व याचं यूज केलेलं आहे. हे संपूर्ण बघा तुम्ही पाहू शकता. जसं मी मंदिर या रोडवरून जेव्हा पाहिलं, मी जेव्हा पहिली नजर गेली तेव्हा मला असं वाटलं की कुठलं गणपती बाप्पांचं सेटअप बांधलेलं आहे. कारण की मागीमध्ये पण गणपती बाप्पांचे भरपूर असे गणपतीचे सेटअप बघायला भेटलेले आणि असं रिअली तसंच सेम वाटतं. तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्हाला माहिती पडेलच, कारण की खरंच खूप भारी वाटतं. इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे, इथे सीट्स पण ठेवलेले आहेत आणि इथे समोर बघा खाली गजमुख आहे आपले. आणि हे बघा हे आपलं असं मंदिर आहे. वरती तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वरती खूप उंच कळस लावलेले आहेत आणि भरपूर असे कळस आहेत इथे. आणि हे बघा मंदिर बघा, बघ बघायला किती भारी वाटतं बघा. आपल्याला आतमध्ये जाऊन तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिराच्या समोर बघा तुम्ही बघू शकता इथे दीपस्तंभ आहे आणि इथे मंदिर आहे आपलं. तर चला इथे चप्पल काढूया आणि आपण आतमध्ये जाऊया. चला चला आता मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री करतोय. मंदिर तर खूप छान आहे. इथे आपले जय भवानी, जय अंबे, तुळजा भवानी माते, तुळजा भवानी माते की जय. वाव, मूर्ती खरंच खूप सुंदर आहे.
आता खूप शांत वाटतं इकडे बसलं की. आता दर्शन वगैरे खूप छान झालेलं आहे आणि आज शुक्रवार असल्या कारणाने गर्दी पण आहे आणि मगाशी गर्दी कमी होती थोडं. आता जशी जसं जसं म्हणजे संध्याकाळ होते ना तसं तसं गर्दी पण वाढते. आणि आता जरा बसलो आहे दर्शन घेऊन, तर खरंच खूप छान वाटतंय. इथं तुम्ही नक्की या एकदा. प्रति तुळजाभवानी म्हणजे प्रति तुळजापूरला यायचं असेल तर ठाण्यात या आणि तुळजाभवानीचं दर्शन नक्की घ्या. खरंच खूप भारी वाटतंय. वैभवला पण विचारा, वैभव तुला कसं वाटलं वैभव इकडे येऊन?
मस्त वाटलं, बरं वाटलं, छान वाटलं.
हां, वैभवला सकाळी फोन केला मी, वैभव येणार आहे का? वैभव एक शब्द हा ना बोलला, हा बोलला आणि डायरेक्ट आला, ठाण्याला भेटला आणि आम्ही बसने आलो. खरंच भारी वाटतंय. आणि इथं बसलो, आता गर्दी तुम्हाला दाखवतो. बघा आता गर्दी किती वाढली. आता बघा दर्शनाला गर्दी वाढली, बसलेत सर्व काही लोक मंदिरात. मंदिर तर बघा संपूर्ण दगडाने बांधलेलं मंदिर आहे, खरंच खूप भारी मंदिर आहे. मित्रांनो हे तुम्ही पाहताय संपूर्ण हे लादी आहे, ही ही पण दगडानेच बांधलेली आहे. हे तुम्हाला पिलर दिसतोय ना समोर, आपण दगडानेच बांधलेलं आहे. पूर्ण हे पिलर पण दगडाने संपूर्ण बांधकाम केलेलं आहे आणि हेमाडपंथी या पद्धतीने बांधलेले आहे, हेमाडपंथी. आणि आता गर्दी अजून वाढलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुळस आहे.
भाई माझ्यासोबत आज आहे ना वैभव होता. वैभवला खरंच खूप भारी वाटलं मंदिर आणि मला पण खरंच खूप मजा आली दर्शन घेऊन.
हम्म.
एकदा नक्की या, कारण की आता पावसाळा पण सुरू होईल आणि पावसाळ्यात मोस्टली येता येणार नाही तुम्हाला, कारण की इथं है ना म्हणजे गाड्या बिड्याचा प्रॉब्लेम होईल.
हो. प्रॉब्लेम
त्यामुळे तुम्ही आत्ताच इथं या, दर्शन घ्या आणि खरंच खूप मनासारखं दर्शन आणि एकदम शांत वातावरण खरंच, म्हणजे एकदम काय गाजावाजा नाही काय नाही ना, एकदम शांत एकदम मस्तपैकी भर भारी वाटलं. पण
भारी वाटत.
मंदिरात जरा थोडंसं दहा मिनटं बसलो आणि उठायची इच्छाच होत नव्हती आहे ना.
हम्म.
<laughs> खरंच तुम्ही एकदा नक्की या आणि तुळजाभवानीचं दर्शन घ्या, खरंच खूप भारी वाटतं. तो चला मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि आपण आता गेलो होतो अडीच वाजता आतमध्ये, पावणे चार वाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि बघा मंदिर इथे तुम्हाला मागे दिसतंय. मंदिर खरंच खूप छान आहे, ना रेती ना माती, कसलंही सिमेंट वगैरे कसलंही या मंदिराला यूज केले ना, संपूर्ण मंदिर बांधले ते दगडांनी बांधलेले आहे आणि अप्रतिम हेमडबंती या पद्धतीने मंदिर बांधलेले आहे. खरंच खूप मजा आली. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर साठ नंबर, अडुसष्ट नंबर, नव्वद नंबर आणि अठ्ठ्याण्णव नंबर या बसी इथे येतात. आणि रिक्षानी जर यायचं असेल तर पंधरा रुपये शेअरिंग आहे. तर तुम्ही इथे नक्की या. पाच पाकाडी बोला, प्रति तुळजापूर मंदिर, आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. तर चला मग हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भवानी, जय अंबे मात की जय, गणपती बाप्पा मोरया.